सोनं घ्यायचं आहे, पण थांबा. सरकारच्या नव्या नियमामुळे तुम्हाला मोठा फटका बसू शकतो.
आज भारत की विकास यात्रा का एक।
सरकार तुमचं सोनं जप्त करेल. सोनं विकायचं की ठेवायचं आणि हे भारताच्या अर्थव्यवस्थेला कसं प्रभावित करणार? चला तर मग आजच्या या डिटेल व्हिडिओमध्ये पाहूया.
सरकार झूठी है.
विकसित भारत की सोच को मजबूती देने वाला ये बजट है.
नमस्कार मंडळी, तुम्ही पाहत आहात Kata Kirr. सरकार सोन्यावर निर्बंध का आणून पाहते? भारतात दरवर्षी आठशे ते नऊशे टन सोनं आयात केलं जातं. यामुळे भारताचे व्यापार तुटीचं प्रमाण वाढतं, कारण आपण आयात जास्त करतो आणि निर्यात कमी. दोन हजार तेवीसमध्ये भारताने तब्बल चोपन्न बिलियन डॉलरचे सोनं आयात केले आणि याचा परिणाम भारतीय अर्थव्यवस्थेवर मोठ्या प्रमाणात झाला आहे. आणि हो, डॉलर विरुद्ध रुपया मोठा संघर्ष सुरू आहे. जितकं जास्त सोनं विकत घेतलं जातं तितकं डॉलरचा प्रभाव वाढतो आणि रुपयाची किंमत घसरते. रुपया कमजोर झाला की महागाई वाढते आणि आयातीचे दर वाढतात. काळा पैसा आणि सोनं सरकारला धोका देतं. भारतात काळा पैसा लपवण्यासाठी सोन्याचा मोठ्या प्रमाणावर वापर होतो. सरकारचं म्हणणं आहे की सोन्याच्या व्यवहारामध्ये पारदर्शकता नाही, म्हणून ते नवे निर्बंध आणू शकतं. आता पाहणार आहोत सोन्यावर नवे निर्बंध कोणकोणते लागू होणार आहे. सोन्याच्या खरेदी विक्रीवर कठोर जी एस टी टॅक्स लागू होणार आहे. सध्या सोन्यावर तीन टक्के जी एस टी आणि बारा पॉईंट पाच टक्के आयात कर आहे, पण अजून वाढला जाऊ शकतो. भविष्यात सोनं विकताना सरकारला माहिती द्यावी लागेल, ज्यामुळे काळ्या पैशाचा वापर रोखला जाईल. जर एखाद्याकडे जास्त प्रमाणात सोनं असेल आणि ते त्याच्या उत्पन्नाच्या स्रोतापेक्षा अधिक असेल, सरकार हे सोनं जप्त करू शकते. दोन हजार एकोणीसमध्ये केंद्र सरकारने गोल्ड कंट्रोल पॉलिसी आणण्याचा विचार केला होता, पण विरोधामुळे ती लागू झाली नाही. सरकार सोनं विकण्यासाठी भाग पाडणार का? काही तज्ज्ञ म्हणतात की भविष्यात सरकार लोकांना सोनं विकून सरकारी बॉन्ड्स घ्यायला भाग पाडू शकते. जर हे झालं तर सोन्याच्या बाजारात मोठी उलथापालथ होईल. तर मंडळी, भारतात लोक सोन्याच्या प्रेमात का आहे? भारतीय संस्कृतीत सोन्याला किती महत्त्व आहे ते पाहूया. लग्न, सण आणि परंपरांमध्ये सोने म्हणजे श्रीमंतीचे प्रतीक. सोन्याला शेअर मार्केटपेक्षा सुरक्षित गुंतवणूक मानलं जातं. ग्रामीण भागात बँकिंग सुविधेची कमतरता असल्यामुळे सोनं म्हणजे संपत्तीचं सुरक्षित साधन. आता पाहणार आहोत आंतरराष्ट्रीय पातळीवर सोन्याची परिस्थिती काय आहे. चीन, रशिया आणि अमेरिकेच्या सोन्याच्या हालचाली आता आपण पाहूया. चीनने मागील काही वर्षात मोठ्या प्रमाणात सोनं खरेदी केले, त्यामुळे जागतिक बाजारात त्याचा प्रभाव वाढतोय. रशियाने डॉलरचा वापर कमी करून सोन्याला अधिक प्राधान्य द्यायला सुरुवात केली आहे. अमेरिकेकडे आठ हजार टनाहून अधिक सोन्याचा साठा आहे, जो सर्वाधिक आहे. मग भारत सोन्यावर निर्बंध का आणतो? कारण भारत सोने उत्पादक देश नाही, तर फक्त ग्राहक आहे. चीन, अमेरिका आणि रशिया सोने ठेवतात, सोने साठवतात, पण भारतात लोक विकत घेतात आणि बाजारात चढ उतार होतात. तर मंडळी, तुम्हाला आता प्रश्न पडला असेल की सोन्यात गुंतवणूक करावी की नको?
सोनं घ्यायचं असेल तर भविष्यात सोन्याचे दर वाढू शकतात, कारण आंतरराष्ट्रीय बाजारात त्याची मागणी वाढते. पण सरकारी नियम आणि टॅक्स यावर लक्ष ठेवा. सोनं विकायचं असेल तर सध्या सोन्याचे दर उच्च स्तरावर आहे, त्यामुळे विकण्याचा विचार करू शकता. सरकारने नवे नियम लागू करण्याआधीच योग्य निर्णय घ्या. आता मंडळी, पुढे काय होईल? सोन्याच्या भविष्याबाबत तज्ज्ञ काय म्हणतात? भविष्यात सरकार सोन्यावर टॅक्स आणि निर्बंध आणू शकतो, म्हणून खरेदी करताना काळजी घ्या. सोनं म्हणजे संपत्ती, पण त्याच्या वाढत्या किमतीमुळे येत्या काळात सरकारी धोरणं बदलू शकतात. तुमच्या मते सोनं घ्यावं की नाही? तुम्हाला वाटतं का की सरकार सोन्यावर जास्त कर लावेल? तुमचं मत कळवा. धन्यवाद.